कसं वाटलं शूटिंग? यायला सर तर गाड्याच्या वर वागणूक देत होता.
हा ना राव, मला तर फील्डमधला शेणाचा गोळा उचलायला लावला.
खरं आहे का तुमचं? अरे मला तर ते रिफ्लेक्टर धरून धरून माझी पार कंबार घायला आली. तर जाऊ द्या, त्या नादाने शूटिंग कशी असते ते तरी कळलं.
इजा, खरं सांग का, मला तर वाटतं हे क्षेत्र माझं नाहीच. मी आपला बापाचा व्यवसाय बघतो. थोडी तरी इज्जत तरी भेटेल ना का? आपलं मन लय दुखलंय आज.
तू खरं म्हणतोय राव, माझे म्हातारे तर खुरपून खुरपून फार मारायला लागले. मी आपली कंपनी बघतो म्हणजे तेवढं लगीन बी होईन.
अरे परवा तर म्हाताऱ्याने एक स्थळ बघितलं होतं. ती काय म्हणली माहितीये का, तुमचं पोरग जर सिनेमात काम करत असेल ना तर आमची पोरगी नाही द्यायची तुमच्या दिवट्याला.
अरे ह्या नादा पाय पार बाद व्हायची येळ आली या. अरे आज तर पार इज्जत लुटल्याचा फेल आलाय बघ.
ए हे बघा, आपण एखाद्या गोष्टीकडे कुठल्या नजरेनं बघतो ना तशीच दिसणार ना ती गोष्ट आपल्याला. हां, आणि तसं बी ऑडिशन न देता आपण कॅमेरा पुढे जायचा निर्णय घेतला होता, त्याचीच सजा आहे म्हणायचं काय. नाहीतर एक काम करू, ऑडिशन देऊ आणि मग सिलेक्ट होऊ, रोल मिळवू, सिद्ध करून दाखवू ना स्वतःला.
इजा, मला नाही वाटत हे क्षेत्र माझं आहे. मी आपलं घरचंच बघतो, तू कर.
मी आपली कंपनी.
हां,
ठीक आहे, तुम्हाला काय करायचं ते करा, पण आपण काय मागं हटणार नाही माहिती आहे का. आता पुढच्या दोन दिवसात एक ऑडिशन आहे, ती देतो आणि रोल मिळवूनच दाखवतो का नाही बघा.
तुला बेस्ट ऑफ लक. तू काहीही अचीव करू शकतोस आणि शंभर टक्के, पण आपण नाही.
भावा तू लढ, आम्ही कपडे सांभाळतो.
चला घरी आता, नाहीतर घरचे कपडे फाटूस्तोवर मारतील.
चल,
अरे चहा बी काय
तुझ्याकडे पैसे आहेत का?
राहून दे की, आमच्याकडे पैसे आहेत वय. अरे मित्रांना तर शब्द देऊन बसलो, लढून जिंकून दाखवू, पण कसं आधार तर यांचाच होता. कुठं जायचं काय करायचं काहीच नाही. चित्त मात्र नक्की. चल जो होगा देखा जाएगा.
आ गया मेरा हिरो. कसं झालं शूटिंग? सगळ्यांची हवा गुल. सीन कसा काय झाला?
गेले गेले सीन भेटाय माझा बाप डायरेक्टर आहे. हा
काय झालं, घेतलं नाही तुला?
बापूराया, पिक्चर मध्ये काम करणं म्हणजे टँगो संपवणं एवढं सोपं आहे का?
अरे जाऊ दे, काय काळजी करू नको. त्यांना हिऱ्याची पारख नाही, हिऱ्याची.
बापू तू म्हणतोय ना ते एकदम बरोबर आहे. हे क्षेत्र आपल्यासारख्या गरिबांचं नाही, इथे फक्त श्रीमंत आणि देखण्या पूर्णलाच कामं भेटतात.
अरे थोडा दिवस जाऊ दे, मग बघ जिथं तू उभा राहशील ना तिथं रांग लागल रांग दिग्दर्शकाची. मग तो म्हणायचं, आई साला मैं जा खडा रहता हूं ना, वहां से लाईन चालू होती. <laughs> चल
बापू चल जेवाय. अरे दुपारी जेवण पुरलं नाही, मी उपाशीच आहे.
चल चल, अरे चल चल जेवण करून घेऊ. आणि अजिबात काळजी करायची नाही. हा बापू <coughs> जिवंत आहे ना तोपर्यंत ऑडिशन देत राहायचं.
हम्म
एक ना एक दिवस आपला येणार.
हम्म बापूराया दमान दमान.
चल.
हे बघ देवा, मी तुला पिक्चर मधल्या गत असं नाही म्हणणार.
अरे भगवान, मैं तेरे चौखट पे कभी नहीं आया, लेकिन आज मैं कुछ मांग रहा हूँ. है
तू जोपर्यंत तू जोपर्यंत मला मार्ग दाखवत नाही ना तोपर्यंत मी तुझा पिक्चर सोडणार नाही. हा
वैसे भी विजय को जो चीज चाहिए होती ना वो उसे पाकर रहता है. है कल गया. अंडरस्टैंड भगवान जी, अंडरस्टैंड.
काय रे विजय, तुझा पिक्चर आहे ना, कधी यायचा?
अरे ओमकू, आज शूटिंग झालं की उद्या लगे पिक्चर नाही येत. त्याला लय मोठी प्रोसेस असती.
अरे चार पाच वर्ष झालं म्हणून म्हणतोय.
चार पाच? ए ओमक्या, तुझ्या काय डोक्यात मेंदू आहे का नाही? चार पाच वर्ष झाली की फार दहा पंधरा वर्ष झाली? हा अरे आता कुठं एक वर्ष पूर्ण होत आलंय.
अरे किती वर्ष झालं हे महत्वाचं नाही, तू कधी पिक्चरमध्ये दिसतोय हे महत्वाचं आहे.
अरे दिसणार दिसणार, लवकरच दिसणार काय. आणि ज्यावेळेस माझा पिक्चर रिलीज होईल ना त्यावेळेस तुला ना फुकट पिक्चर दाखवणार, ती पण मल्टीप्लेक्सला.
बरं देवच पावला म्हणायचं. बरं येऊ का, मला शेतात जायचंय, भिजवायचंय रान.
हम्म निघा निघा. आणि ते आकडा नीट टाकायचा नाही तर होईल तुझा खटका एका दिवशी.
हा हा.
मला आलाय शिक.
बघितलं बघितलं का कशी पोरं टोंट मारते ती? हा, पण तुला त्याचं काय रे? देवा, मला लय वाईट वाटतं रे, पण तुला त्याचं काहीच वाटत नाही. पण एक दिवस एक दिवस असा नक्की येईल की पोरं फोटो काढाय माझ्या बरोबर येतील, मग तू बसतो एकटाच.
एकटाच का बडबड करत होता?
ए गन्ना कडक खातय,
पिक्चरच्या पायात येडा झालाय तू.
येड झालाय यायला, कुठनं बी येते ती काय बी म्हणते ती. ह्यांना काय करायचंय? मला लागलं की नाही शिकाय घरी यायचंय.
ए हिरो, कुठं बघा चाललाय? सायकल चैन पडली दिसत नाही का तुला?
ए हिरो काय हिरो? हा हम्म, मन मन तूच म्हणायचं राहिला होता, होती तुझ्या मनात समाधान.
काय झालं? कोण काय म्हणतो तुला?
कोण काय म्हणलं? अरे गावात माणूस दिसला की म्हणतोय कधी यायचं पिक्चर, कधी यायचं पिक्चर, कधी यायचं पिक्चर. अरे असं म्हणून टॉन्ट मारतात का?
अरे तू काय करतोय ते सगळ्यांपासून वेगळंच करतोय ना, हे गावात पटत नाही रे, म्हणून बोलत असतील लोक तुला, त्यांचं काय म्हणावं घ्यायचंय?
अरे सारथ्या, तुला खरं सांग का, किती जरी ठरवलं ना त्यांचं मनावर घ्यायचं नाही तरी विचार येतोय रे मनात.
अरे बघ, माझ्या घरची किती जरी म्हटले ना अभ्यास कर अभ्यास कर, तरी मी करत नाही. त्यावेळेस माझं फिक्स असतं, मी आता खेळायला जाणार.
हा, म्हणजे लोकांना काय वाटतंय ही महत्वाचं नाही, आपल्याला काय वाटतंय ती महत्वाचं आहे. हा
हा आता कसं काय बोलला दादा?
लगेच सारथ्या, तू लय हुशार आहे, तू छोटा पॅकेट पडता मग काय या गावात ना तू एकटाच शान आहे लगा.
It's okay दादा, आता काय पाय बिया पडू नको, तेवढी सायकलची चेन लावून दे की.
छायचं माकड तुझ्या हो माग शून्य मिनिटात करून देतो. तर माग माग सर चल, सोपं होतं चल बस चालले येत तुला घरी. पुढं माग बस, पुढं. अरे पुढं बस की, बस.
माग बसत की. आयो
आता तुला हारी बाजी को जीतना हमें आता है, रारी रू रू री रारी रा रारू री रा रा.
अरे बाजी को जीतना हमें आता है, रू रू री रा री रा रा.
दगवाडची बिडचील.
घ्या.
अरे ओ बापू, ए भाकरी जरा कच्चीच है रे.
अरे इजा, माझं वय झालंय, डोळ्याने नीट दिसत नाही मला. भाकरी कच्ची का भाजली नाही कळत मला. तू एक काम कर, लग्न कर.
अरे लग्न कराय बापू, आधी पिक्चर मध्ये काम भेटाय पाहिजे ना. हा, आणि त्यासाठी उद्या ऑडिशनला गेलं पाहिजे.
मग जा की, कोणी अडवले तुला?
अरे नाश्ता पाण्यात जाऊ दे, पण याला जायला तर पैसे पाहिजे की नाही?
<laughs> पैशाचं बोलू नको, माझ्याकडे पैसे नाहीत.
ए काय का बापू, बघ खिशात असतील काहीतरी.
अरे खरंच नाहीत माझ्याकडं.
लका बघ तरी.
दहा रुपये उतार्याचा घोटाळा उद्याचा घे.
बापू दहा तर दहा. धडकन पिक्चर मध्ये सुनील शेट्टीनं कसं एक रुपयाचे एक हजार करोड केलं, माझ्याकडे दहा आहेत, किती करीन?
शून्य.
शून्य
उद्या तू खराच तर आहे ना ती.
एक आहे शून्य नाही तर ह्याच ना दहा हजार करोड करणार आहे मी, दहा हजार करोड.
दहा हजार करोड. हं? हं? जेव आणि जा झोपायला.
आय बापू, मारने का नहीं हाँ? ये हीरो का चेहरा है, जख्म हो जाएगा तो करियर बर्बाद हो जाएगा. आय
आता जातो का कसं खा मुकाट्याने.
दे उतर दे.